पुढची बातमी पाहूयात. आता बातमी आहे ठाकरे बंधूंच्या मेळाव्यानंतरची, कारण ठाकरे बंधूंच्या मेळाव्यानंतर आता विरोधक चांगलेच गोंधळलेले आहेत असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. राऊत, शिंदे, फडणवीसांनी राज्यभरा रडायचे कार्यक्रम आता करावेत असं राऊत म्हणतायत. शिंदे आता वडे, भजी, कांदा पोहे खात नाहीयेत, ते आता ढोकळा खातायत आणि शिंदेंची दाढी सध्या गद्दार आणि अफजल खानाची असल्याचं संजय राऊतांनी आता टोलेबाजी केलेली आहे. पाहूयात राऊत काय म्हणतायत.
आता ते बटाटवडा खात नाहीत, भजी खात नाहीत, आता ते ढोकला, फाफडा, शेवगाठ्या. सकाळीच त्यांचे नाश्त्याला बसलेत नातवाबरोबर आणि ते नातवालाही भरवता, स्वतःही खात आहेत. म्हणजे त्यांनी आपली परंपरा आणि संस्कृती सगळी बदलून टाकली.
मात्र अर्धवट दाढीवरती हात फिरवला तेव्हा आता
अरे ती दाढी नकली आहे, ती दाढी कधी अमित शाह कातरतील त्याला कळणार नाही त्या माणसाला. दाढी अर्धी वगैरे काय नसते. आणि दाढीचं आम्हाला सांगू नका कौतुक. हा ठीक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची दाढी नाही आहे बाबा, हा ती गद्दारांची दाढी आहे, ती अफजल खानाची दाढी आहे, लक्षात घ्या. आणि ती शाहिस्ते खानाची दाढी आहे महाराष्ट्राच्या दृष्टीनं. रडणं बरं का जाहीरपणे हे तुमचं सुरू झालंय. आता काय करा, तुम्ही आणि एकनाथ शिंदे हे एक रडण्याचा कार्यक्रम जाहीरपणे सुरू करा. आम्ही कार्यक्रम लावतो तुमच्या रडण्याचे, दोघांनी एकत्र बरं का. कधी फडणवीस गातील, कधी शिंदे तबला वाजवतील, कधी शिंदे गातील, कधी हे तबला वाजवतील आणि तुंतुण्यावरती दुसरे डेप्युटी सीएम आहेतच. तर तुम्ही हे कार्यक्रम सुरू करा महाराष्ट्रामध्ये रडण्याचे, जागोजाग रडण्याचे.